नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचे कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. जसं की तुम्ही पाहू शकता, Pm kisan योजनेचे सहा हजार रुपये जे वार्षिक भेटतात ते दहा हजार रुपये कसे भेटणार याविषयी आज आपण माहिती जाणूया. जर चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा करा. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. किसान सन्मान निधीचे सहा हजार रुपये आणि दहा हजार रुपये वार्षिक रक्कम कशी भेटणार, तर आज आपण त्याविषयी माहिती. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. जसं की तुम्ही पाहू शकता, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दिली जाणारी वार्षिक रक्कम सहा हजार रुपये दहा हजार रुपये करणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सादर होणाऱ्या केंद्रीय अर्थसंकल्पाकडून अर्थसंकल्पाकडून देशभरातील शेतकरी या निर्णयाची अपेक्षा करत आहेत. हा अर्थसंकल्प मोदी सरकार तिसऱ्या कार्यकाळात पहिला पूर पूर्ण अर्थसंकल्प असेल. त्यामुळे अर्थमंत्री निर्मला सीतारामन याच्या संभाव्य घोषणांवर शेतकऱ्यांच्या नजर आहे. तर चला मग पाहूया. जसं की तुम्ही पाहू शकता, एक डिसेंबर दोन हजार अठरा रोजी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सुरू करण्यात आली. लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणे हा त्याचा उद्देश आहे. सरकार या योजनेअंतर्गत तीन हप्त्यामध्ये वार्षिक दोन हजार रुपये देते. एकूण सहा हजार रुपये दिले जातात, म्हणजे वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात हर एक चार चार महिन्याच्या अंतकाळामध्ये. तर चला मग पाहूया, सहा हजार रुपये वार्षिक रक्कम. ही रक्कम तीन समान हप्त्यांमध्ये थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केले जाते. लाभार्थी लहान आणि अल्पभूधारक शेतकरी. हे पैसे ऑनलाईन ट्रान्सफर केले जातात आणि हेल्पलाईनचे त्यांचे हे नंबर पण आहेत. चला मग पाहूया काय बदल होऊ शकतात. तर काय बदल होऊ शकतात? महागाई आणि शेतीतील वाढता खर्च पाहता या योजनेची रक्कम वाढवावी अशी शेतकरी व तज्ज्ञांची मागणी आहे. तर सध्या सरकार या योजनेअंतर्गत वार्षिक दहा हजार रुपयाचा वाढवण्याचा विचार करत आहे. ही योजना अधिकाधिक शेतकऱ्यांना नेण्याचे आव्हान असल्याचे अर्थमंत्र्यांनी म्हटले आहे. मात्र पैसे वाढवण्याचे स्पष्ट आश आश्वासन अद्याप दिले. म्हणजे जसं तुम्ही पाहू शकता, ही योजना जी आहे अधिकाधिक शेतकऱ्यांच्या म्हणजे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं म्हणजे आपल्या देशाचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचं म्हणणं आहे, पण त्यांनी आणखीन पैसे वाढवण्याचा निर्णय अद्याप स्पष्ट केलेला नाही. म्हणजे एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या देशाचा अर्थसंकल्पीय बजेट पेश होणार आहे. त्या पेश बजेट पेशमध्ये शेतकऱ्यांना बहुतेक खुशखबरच मिळण्याची शक्यता किंवा बारा हजार होऊ शकतात किंवा दहा हजार रुपये होऊ शकतात. तर आपण एक तारखेला काय होतं ते नक्कीच पाहूया. जसं की तुम्ही पाहू शकता, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आतापर्यंत या योजनेचे अठरा हप्ते दिले आहेत. शेतकऱ्यांना फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये एकोणीसवा हप्ता मिळणे अपेक्षित आहे. ही रक्कम वाढवण्याचा निर्णय झाल्यास लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या योजनेचा आतापर्यंत कोट्यवधी शेतकऱ्यांना लाभ झाला. जसं पाहू शकतो तुम्ही, दहा कोटी शेतकऱ्यांना दरवर्षी लाभ भेटतो. सहा हजार रुपये दर दहा कोटी हर एक शेतकऱ्याला सहा सहा हजार रुपये भेटले जातात. एकोणीसवा हप्ता हा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये येण्याची शक्यता आहे, कारण की एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला बजेट पेश झाल्यानंतरच एक अपेक्षित आहे हप्ता. त्यांच्या जर म्हणजे सरकारच्या जर मनात आलं तर सरकार जानेवारीमध्ये देखील पेश करू शकते, कारण की आपल्या नमोचा पण महाराष्ट्रामधला सहावा हप्ता राहिले, ते सहावा हप्ता आणि हा एकोणीसवा हप्ता दोन्ही मिळून हप्ते चार हजार रुपये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना भेटण्याची शक्यता आहे शक्यता आहे. पैसे वाढवणे का महत्त्वाचे आहे ते चला मग पाहूया की महागाई आणि शेतीतील वाढता खर्च यामुळे शेतकऱ्यांना शेतीत गुंतवणुकीसाठी अधिक पैसे मिळतील. ग्रामीण अर्थ अर्थव्यवस्था मजबूत होईल. म्हणजे की ग्रामीण म्हणजे आपल्या ग्रामीण खेडेगावातील जी अर्थव्यवस्था असते, जी ती अत्यंत मजबूत होईल. शेतकरी आपली आर्थिक परिस्थिती चांगल्या पद्धतीने हाताळू शकतील. केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीसवर सर्वांचेच लक्ष लागले आहे. जसं की तुम्ही पाहू शकता, केंद्राचा जो अर्थसंकल्प आहे दोन हजार पंचवीस ते सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागले. सरकारने Pm kisan योजनेअंतर्गत रक्कम वाढवण्याची घोषणा केल्यास लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. हे पाहून पाऊल ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकट करेल अशी अपेक्षा आहे. म्हणजे जसं की आपण ग्रामीण क्षेत्रातील जे छोटे छोटे शेतकरी आहेत ते एक सगळ्याच गोष्टींनी म्हणजे आर्थिक म त्यांना बळ भेटेल आणि ते मजबूत होतील आणि आपल्या देशाची अर्थव्यवस्था जी आहे त्याच्यासाठी ते एक फायदेशीर त्यांचं पाऊल ठरेल. तर चल पाहूया आपण एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला वाढते का नाही वाढते रक्कम. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.